पुण्यातील बोपोडी मधल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये मोठा खुलासा झालाय उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया एंटरप्राइजेस आणि शीतल तेजवानी यांचा कोणताही थेट संबंध नसल्याचं पुणे पोलिसांनी स्पष्ट केलंय गेल्या काही दिवसांपासून ह्या वादग्रस्त जमीन व्यवहारावरनं राजकीय चर्चाला उधाण आलेलं पंचवीस हा गुन्हा दाखल होऊन आर्थिक गुन्हे शाखेकडे आलेला आहे जर या गुन्ह्याची फिर्याद आपण पाहिली असेल तर यामध्ये दोन वेगवेगळ्या घटना आहेत एक भोपोडी सर्वे नंबर बासष्ट या ठिकाणचे पाच हेक्टर बत्तीस आर या जागे संदर्भात एक घटना आहे आणि दुसरा हा मुंडवा येथील सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी सतरा हेक्टर एक्कावन्न आर या जागेबाबत आहे या दोन्ही घटना या वेगवेगळ्या आहेत आणि यातील आरोपी नऊ आरोपी यामध्ये देण्यात आलेले आहेत भोपुडी घटनेमध्ये सात आरोपी आणि सहा आरोपी त्याचबरोबर मुंडवा या ठिकाणी दोन आरोपी आहेत शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील हे दोन आहेत आणि यामध्ये सूर्यकांत येवले तहसीलदार यांचंही नाव आहे एफ आय आर ही, ही एकच आहे त्याप्रमाणे वेगवेगळ्या डिपार्टमेंट कडून या दोन्ही घटनांशी संबंधित जे जे डिपार्टमेंट्स आहेत सरकारी कार्यालय आहेत त्यांच्याकडून कागदपत्रांची आता मागणी केलेली आहे ती मागणी आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल या एफ ये आय आर मध्ये त्या दोघांचं नाव नमूद करण्यात आलेलं आहे एफ आय आर नुसार ते आरोपी आहेत म्हणजे थोडक्यात तुमच्या डिपार्टमेंट ईडब्ल्यू मार्फत त्यांची चौकशी होणार आहे मध्ये वेगळी मुंडव्याची केस ही वेगळी आहे त्याचबरोबर बोपोडीची केस ही वेगळी आहे बोपोडीच्या केस मध्ये दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानी हे ते आरोपी आहेत का या बोपोडीच्या केस मध्ये शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील हे आरोपी नाहीत मुंडवा केस मध्ये या दोघांचं नाव समोर आहे एफ आय आर देताना दोन घटनांच एकत्रित एफ आय आर दिलेले आहे आणि यामध्ये या दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये जे सरकारी जागांवर बेकायदेशीर ऑर्डर केली गेलेली आहे तहसीलदार यांच्याकडून तर ते एकच तहसीलदार आहेत सूर्यकांत येवले नाही असा कोणताही दबाव नाहीये क्लॅरिटी पोलिसांनी द्यायला नको म्हणण्यानुसार चौकश्या होणार आहेत आणि प्रमाणात सरकारी कार्यालयांकडून कागदपत्रांची मागणी केल्या जाते तपास केला संदर्भात एक दाखल हा एक प्रश्न होता त्याच्यामधला तर दोन्ही गुन्हे वेगळे म्हणजे दोन्ही ठिकाणी आरोपी एक जरी असलं एकच आरोपी कॉमन आहे दोन्ही असं असतात एकच फिर्याद का दिली किंवा एकच गुन्हा का दाखल करण्यात आला सदर गुन्हा हा महसूल डिपार्टमेंट आहे प्रकरणात आरोपी आहे शितल के पाटील यांच्यापर्यंत आपण पोहोचलो काय त्यांना फोन केला का त्यांच्या ताब्यात घेतल्या चौकशी झालं का पुण्याच्या याबाबत तपास चालू आहे कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतरच पुढील कुणा कुणाचा कसा-कसा रोल आहे लक्षात आल्यानंतर कायदेशीर दिशा कळेल आपल्याकडे जवळपास गुन्हा दाखल चार तीन ते चार दिवस आहे या चारफत काहीतरी केला असत कागदपत्रांची मागणी केलेली आहे आणि संबंधित डिपार्टमेंट आपल्याला कागदपत्र पुरवत आहेत ती आल्यानंतर पुढील कारवाई होणार म्हणजे याच्यामध्ये फक्त अमेलिया आणि जे सेटअप देशमुख एकच गुन्हा दाखल आहे तो फक्त नोंदवला बरोबर एकच गुन्हा दाखल बरोबर सर एक पुन्हा एकदा सांगा एक एफ आय आर आहे त्यांच्यात दोन प्रकरणं झाली ती कशी नेमकी झाली आणि सुट सुटसुटीत करून झालं एक बोपडीचं प्रकरण कसं एफ आय आर मध्ये वेगळं आणि एक मुंडव्याचं प्रकरण कसं वेगळं त्या एफ आय नुसार तुम्ही सांगा बोपोडीची घटना ही सर्वे बासष्ट या ठिकाणी आहे आणि जो मुंडव्याची आहे ती सर्वे नंबर आठ आणि एकावन्न आर या जागेशी संबंधित आहे दोन्ही जागा

योग्य वेळी चौकशी त्यांना बोलवण्यात येईल आणि आपण जे सांगताय त्याच्याबद्दल सांगता येणार